असेल किंवा नसेल पण आता योगायोगानं आज पुण्यामध्ये असल्यामुळं आणि आम्ही सगळे उमेदवार ह्या परिसरात असल्यामुळं मार्केट यार्डामध्ये येणं व्यापाऱ्यांना भेटणं त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांना भेटणं हे आमचं नेहमीचं असतं मी वाशिम मार्केट असेल किंवा हे मार्केट असेल किंवा बाकी जुन्नर मार्केट सगळ्या मार्केटमध्ये जाऊन शेतकरी आणि व्यापारी यांच्याशी संबंध ठेवून असतो इतर वेळीसुद्धा शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या काही अडचणी असतील व्यापाऱ्यांच्या काही अडचणी असतात ते सोडवण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो फक्त निवडणुकीत फक्त येत नाही एरवीस तास तुम्ही म्हटले की तीन लाखाची लीडने तुम्ही निवडून येणार कसं गणित जुळ जुळले तुमचं हे बघा तीन लाखाचं लीड कसं येणार हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार चौदाला ज्या पद्धतीनं मी ही निवडणूक जिंकलो होतो हडपसर असेल भोसरी असेल त्या भागामध्ये जवळजवळ लाखा लाखाच्या फरकानं मी निवडून आलो म्हणजे मताधिकेनं आलो होतो यावेळेला तिथं आडपसर आणि भोसरी या दोन्ही मतदारसंघामध्ये किमान किमान एक एक लाखाचं नीट मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे आणि इतर मतदारसंघामध्ये सगळं झालं तर साडेतीन लाखाच्या वर ही माझी आघाडी असेल कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्याविरोधात आम्ही लढायचो तो काँग्रेस पक्ष आज रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना एकत्र आहे भाजप पण एकत्र आहे मग तिन्ही पक्ष एकत्र आल्यामुळं आमची ताकद वाढलेली आहे महायुतीची आणि इथं आमचा वोट बेस असल्यामुळे इथं साडेतीन लाखाच्या खाली खासदार अमोल गोले म्हणतात त्यांच्याकडे तीन पक्ष आहेत ते म्हणतात मतदार आहेत ते आमच्याकडे आहेत असं अमोल गोले सांगत आहेत मतदार तुमच्याकडे नाहीत असं त्यांचं म्हणणं हे जनतेनं सगळ्या जनतेला माहिती आहे मला पोरपट करायचे नाही पोपट पणची करायची नाही वेळोवेळी टीका होती तुमच्यावरती तुम्ही काम केले नाही काम केले कामं केले नाही अरे निवडून त्याला दिलं आणि मी कामं करायची पूर्वी पूर्वी अरे पूर्वीची कामं केली तेच कामावर काम तो पुन्हा निवडून आलाय ना आता जे प्रचारामध्ये त्यांच्या अहवालामध्ये छापून आलं आहे की मी केलेल्या कामामुळेच तीच कामं तशीच्या तशी उचलून टाकली त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दोन हजार एकोणीसला तो जाहीरनामा दिला कुणी बघावं तुम्ही शोधपत्रिका पत्रकारिता करा आणि त्यांचा जाहीरनामा दोन हजार एकोणीस सिंगल, चा सिंगल एक बघून घ्या पूर्ण केलेलं नाही पण आमदारांनाही धमक्या दिल्या जातात कार्यक्रमातून पुढं पुढे निवडणुका आहेत राष्ट्रवादीच्या तुमच्या भागात तुमच्या आमदारांना हा नेते सुद्धा प्रवेश करतात राष्ट्रवादी आहे आता आमदारांचा प्रश्न घेऊ कि भाजपचा घेऊ आमदारांचा घ्या कुठल्याही आमदारांना कोणी टीका करायची गरज नाही मतदार आमच्याबरोबर असल्यावर तर आमदारांना कुणाला धमक्या द्यायचे काय कारण आहे असं कधी होत नाही योगंच आहे अफवा सोडतात सहानुभूती मिळवायची म्हणून अफवा सोडतात अशा प्रकारचं त्यांचा नेरेटिव्ह सेट करतात प्रत्येक वेळेला इलेक्शनमध्ये आणि तोच हाच प्रकार आहे राहिला प्रकार जे लोकं जातात येतातसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे तेव्हा फरक पडत नाही कारण पुन्हा गेलेल्याची स्पेस भरून येते राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचे ते संकट मोचक म्हणून ओळखलं जातं सध्या त्यांना संकट मोचक म्हणून ओळखतात खरंच संकट मोचक आहेत का ते संकट मोचक सध्या संकटात आहे हे <laughs> त्यांना माहिती आहे म्हणून कुठंतरी हवा निर्माण करतात कुठंतरी आर्टिफिशियल वातावरण निर्माण करतात पण ते वस्तुस्थिती घेते संकटात आहे शरद पवारांनी जे वक्तव्य केलं तुम्ही ऐकलेली असेल सुमित्रा पवारांबद्दलचं काय प्रतिक्रिया आहे तुमची असं वक्तव्य करणं हे प्रकार जुना झाला आहे त्यांच्यावर काय प्रतिक्रिया देणं मला काही उचित वाटत नाही ठीक आहे धन्यवाद धन्यवाद